काळ आणि वेळेनुसार तुम्ही बदललं पाहिजे. जाहिरातींचा जमाना आहे. तुमचं खणखणीत नाणं बाजारात वाजून विकता आलं पाहिजे. परदेशातून आलेल्या कोल्ड्रिंक कंपन्यांनी धमाका केला. आता तरी त्या कोल्ड्रिंकचं पेव जरा कमी कमी होत चाललंय, पण एक काळ होता कोल्ड्रिंक कंपन्यांनी पार सगळं उन्हाळ्यात तर काय विचारू नका. अहो लग्नाकार्यात सुद्धा एक बाटली दोन स्ट्रॉ, फोटोग्राफर फोटो काढायचा, कोल्ड्रिंकचा फोटो ते अल्बममध्ये. ह्या यांच्या सगळ्यांचे अल्बम चेक करा, शंभर टक्के असतोय. परदेशातून आलेल्या कोल्ड्रिंक कंपन्यांनी सगळं बाजार कॅप्चर करून टाकला. आम्हाला आमची सोलकडी, आम्हाला आमचं लिंबू सरबत, आम्हाला आमचा उसाचा रस, आम्हाला आमचं ताक, आम्हाला आमची लस्सी जगभरात नाही पोहोचवता आली, कारण या पोरांना आम्ही उद्योग व्यवसायाची कौशल्य देऊ शकलो नाही. काय त्या कोल्ड्रिंक कंपन्यांच्या जाहिराती, कुछ तो तुफानी करते है, डर के आगे. हे कुणी मॅडमने शिकवलं का तुम्हाला? हे पाठ करायला सांगितलं होतं का? एखादी कविता म्हणा म्हटलं तर शाळेतली लवकर आठवत नाही, पण जाहिराती मात्र आमच्या पाठ आहेत. तीस सेकंदात त्यांना त्यांचं प्रोडक्ट पोरांपर्यंत पोहोचवायचं आहे. या सगळ्या पोरांपर्यंत त्यांनी त्यांचं प्रोडक्ट पाच दहा सेकंदामध्ये पोहोचून टाकलंय. हे कौशल्य आहेत साहेब, हे कौशल्य पोरांना आली पाहिजेत. एक काळ होता रविवारी मराठी पिक्चर लागायचा चार वाजता, धूमधडाका, थरथराट, लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, मध्येच महेश कोठारे यायचा, ओ डॅमेट असा हातावर हात मारून म्हणायचा. आणि मध्ये एक जाहिरात लागायची, लाईफ बॉय हे जहा, तुम्हाला आठवते का? लाईफ बॉय हे जहा. हा, हे बघा यांची सगळ्यांची पाठ आहे. आम्ही पण लहान होतो, आमच्याही जाहिराती पाठ होत्या. लाईफ बॉय हे जहा तंदुरुस्ती हे वहा. आणि त्या लाईफ बॉयच्या जाहिरातीमध्ये फुटबॉल खेळणारी पोरं दाखवलेली होती. भारतात कधीतरी साहेब फुटबॉलची क्रेज होती का? क्रिकेटची क्रेज होती, पण लाईफ बॉयनं फुटबॉल खेळणारी पोरं जाहिरातीत दाखवली होती. पण लाईफ बॉयचा जमाना होता, मोनोपोली होती. लाईफ बॉयनं काही जाहिरातीत दाखवलं तरी बघावं लागायचं, एवढं मार्केट लाईफ बॉयचं होतं. लोक दुकानात जाऊन साबण द्या नव्हती म्हणत, लाईफ बॉय द्या म्हणायची. त्यानंतर लक्स मार्केटमध्ये आला, राजा हिंदुस्तानी पिक्चर आलेला, करिश्मा कपूर एकदम फॉर्ममध्ये होती. लक्सनं करिश्माला ब्रँड अँबॅसेडर करून टाकलं. इकडं लक्सची ब्रँड अँबॅसेडर करिश्मा झाल्यावर फुटबॉल खेळणाऱ्या पोरांकडे कोण बघतंय का? लक्सचा जमाना आला, लाईफ बॉयला कळालं मार्केटमध्ये जर टिकायचं असेल तर लाल रंगाचा ठोकळा साबण उपयोगाचा, आपण पण गुळगुळीत साबण आणला पाहिजे. लाईफ बॉयनं लाईफ बॉय गोल्ड नावाचा साबण बाजारात आणला. आणि जाहिरात कोण करत होतं? कॉलेजचा एक मुलगा आणि मुलगी. मुलगी रागात उतरते, निघून जाते. मुलगा विचारतो काय झालं? ती म्हणते पसीने की बदबू से परेशान. पोरगा घरी जातो, लाईफ बॉय गोल्ड आंघोळ करून येतो. लाईफ बॉयला कळलं करिश्माच्या कॉम्पिटिशनला कॉलेजची पोरं पोरी दाखवली पाहिजे. मागच्या दोन वर्षामध्ये एक तरी साबण जाहिरात करत होता का? आमचा साबण सुगंधी आहे, आमचा साबण वापरल्यावर तुम्ही गोरे व्हाल. एकही साबण. कोरोनाच्या काळात कुणाला गोरं व्हायचं पडलं होतं? प्रत्येक साबण एकच जाहिरात करत होता, ninety nine point nine percent कीटाणू से मुक्ती. कळालं जाहिरात कंपन्यांना, आता गोरं बिरं दाखवायचा उपयोग नाही. मला मोतीचं तर अजून कळलेलं नाही साहेब, वर्षभर कुठं असतंय कुणास ठाऊक, ते दिवाळीलाच येत आहे. उठा उठा, त्यांनी ठरवून घेतलंय वर्षभर प्रोडक्शन करायचं आणि दिवाळीला साबण विकायचा. मार्केट एक महिन्यात कॅप्चर करतात. हे बदलते ट्रेंड आम्ही पोरांसमोर सांगायला नको का? या पोरांना आठवड्यात एखादं अवांतर पुस्तक वाचायला सांगा. ग्रंथालयाचे टीचर कोण आहेत का इथे? ग्रंथालयाच्या मॅडमनी ना पोरांच्या वाचनावर भर दिला पाहिजे. या पोरांनी आठवड्यातनं महिन्यातनं एखादं पुस्तक वाचलं पाहिजे आणि वाचून झाल्यानंतर ते वर्गात प्रेझेंट करायला लावलं पाहिजे. पोरं बोलली पाहिजे तो त्यांना. आपली पोरं हुशार आहेत पण प्रेझेंटेशन स्किल नाही, अवांतर वाचन नाही, दुसरं काही ज्ञान मिळवण्याचे सोर्सेस नाहीत. आता प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, मोबाईलवरती बुक आहेत, पण आम्ही ते पुस्तकं बिस्तकं मोबाईलवर वाचतच नाहीत. Online gaming, Facebook, WhatsApp, social networking, गुगलवरती आम्ही काय सर्फ करतो? दोन दोन अडीच अडीच वर्षाच्या पोरांच्या हातात आम्ही मोबाईल देऊन टाकले. आणि बाप असं कौतुकानं सांगतोय ना, मला कळत नाही ते त्याला कळतंय म्हणतोय मोबाईल. पोरं मैदानावर खेळत नाहीत साहेब. आम्ही जर खेळायला गेलो, आई काठी घेऊन यायची, बाद झालं खेळायचं, चला अभ्यासाला बसा. आता पोरं मैदानावर जाऊन मोबाईल खेळतात. आईला सांगावं लागतंय मोबाईल ठेव, मी चार उड्या मारते, तू दोन तर मार. कुठं कार्यक्रम आहे काय साहेब? जात आहे का? हां बरं. साहेबांचं जरा टाळ्या वाजून सगळेजण स्वागत करा. आम्ही किती पोरांनी मोबाईल वापरला पाहिजे, किती तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, आई वडिलांनी त्याचं प्लॅनिंग केलं पाहिजे. मोबाईल लगेच तुम्ही घरी गेल्या गेल्या काठी घेऊन मागं लागू नका, मोबाईल ठेव. आता लगेचच्या लगेच ते पोरगं ठेवत नसतंय. मोबाईल हातातून काढून घेत असताना त्याच्या हातात आम्हाला काय देता येईल? एखादं पुस्तक, एखादं खेळणं, काही क्रिएटिव्ह खेळणी तयार करता येतील का की ज्याच्यात मुलं रमतील? मला वाटतं या संदर्भानं आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. पूर्वी पोरगं रडायला लागलं का आई त्या पोराला जवळ घ्यायची आणि आईनं जवळ घेतलं का पोरगं रडणं थांबवत होतं. आता पोरगं रडायला लागल्यावर आई काय करते? मी सांगू का तुम्ही सांगता? जरा मोठ्यानं सांगा.
ऐकलं का? पोरांच्या हातात मोबाईल दिला कोणी? ते पोटातून येतानाच घेऊन आलंय का? का त्याच्या पाचवीला सटवायच्या ऐवजी मोबाईल पुजला होता? आपण आपण कामात आहोत, आपण व्यस्त आहोत, त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तर द्यायला आपल्याला वेळ नाही. पोरगं काही गडबड करायला लागलं का आपणच धर मोबाईल, मी जरा कामात आहे. आपण सवयी लावल्यात. पोरं हुशार आहेत. आपण जसं सांगू तसं मुलं वागत नाहीत, आपण जसं वागू तसं मुलं वागतात. आदर्श हे सांगण्यातून निर्माण होत नाहीत. आणि आदर्श जर नुसते सांगून निर्माण होत असते, तुम्ही रोज मला बोलवलं असतं, आज ह्या घरी या, उद्या त्या घरी या. आदर्श हे सांगून नाही निर्माण होत, आदर्श हे वागून निर्माण होतात. आम्हाला या पोरांच्या समोर आदर्श ठेवावे लागतील. आम्ही असं वागतो, राजांनो तुम्ही पण असं वागलं पाहिजे. कधीतरी वर्तमानपत्रातला अग्रलेख आवडला, पोरांना वाचून दाखवा. राजा तू हे वर्तमानपत्र वाचतो का? तू हे पेपर वाचतो का? तू हे पुस्तक वाचलंय का? कधीतरी पोरांना चांगल्या चित्रपटांना घेऊन जा, चांगल्या नाटकांना घेऊन जा. कधीतरी पोरांना चांगली पुस्तकं भेट द्या, चांगल्या माणसांसोबत त्यांच्या गाठीबिटी घालून द्या. लेकरांचा सर्वांगीण विकास आम्हाला साधता येईल का मित्रांनो, यासाठी प्रयत्न करा. मला आपला जास्त वेळ घ्यायचा नाहीये, पण दोन गोष्टी सांगून मी थांबणार आहे. या मुलांना काय द्यायचं, या मुलांचं भविष्य कुठे पाहायचं, या मुलांना काय स्वप्न दाखवायची आणि त्या स्वप्नांच्या दिशेनं प्रवास कसा करायचा, याचं प्लॅनिंग आई वडील म्हणून आपण केलं पाहिजे, पालक शिक्षक म्हणून आपण केलं पाहिजे. आणि सगळ्या मुला मुलींना सांगतो, शिक्षण सोडून तुमच्यासमोर दुसरा पर्याय आजच्या मितीला उपलब्ध नाही. शिक्षणाकडे थोडंसं गांभीर्यानं बघा. या मुला मुलींचं जगणं जर आशिष तुम्हाला शोधायचं असेल ना, ते गृहपाठाच्या वह्यात सापडत नाही. या पोरांचं जगणं जर शोधायचं असेल ना, वर्गपाठाच्या वह्यांची मागची पानं बघायची. मेहंदीचं डिझाईन काढलेलं असतंय, रांगोळीचं डिझाईन काढलेलं असतंय, पोरांनी तर काय काय लिहून पुन्हा पुन्हा खुडून पुन्हा पुन्हा लिहिलेलं असतंय. एका बेंचवर किती जण बसता रे? दोन जण. आम्ही तीन तीन जण बसायचो. कर्कटकनं रेष मारून अशी जागा वाटून घेता की नाही? तुझा हात इकडं का आला, तुझं दप्तर तिकडं का गेलं? आमच्या बाईंनी मला शेवटच्या दिवशी उभं केलं आणि म्हटलं, बेंच इथंच राहतो, तुला फक्त वर्ग सोडून जायचं. हा माईक खूप चांगला आहे, मला घरी घेऊन जाता येईल का? नाही म्हणते. आतापर्यंत या माईकवर किती जण बोलले? हजारो लोक बोलले असतील. अजून पाच मिनिट मी बोलेल, उद्या परत कुणीतरी या माईकवरती बोलून जाईल. तुम्ही ज्या जागेवरती बसलायत इथं अनेक लोक बसून गेलेत. साहेब, आपण कुणीच मालक नाही होत, आपण विश्वस्त आहोत. सांभाळायचं, पुढच्या पिढ्यांच्या हवाली करायचं आणि तिकीट काढून निघून जायचं. इतका साधा सरळ आणि सोपा अर्थ या जगण्याचा आहे. त्यामुळं कशाचाही अहंकार न बाळगता जगणं सुंदर होईल का, मला वाटतं याचा विचार करा. आणि जगणं कशानं सुंदर होतं? एक तरी कला तुमच्याकडे अशी असली पाहिजे, एक तरी गुण तुमच्याकडे असा असला पाहिजे की ज्याचा समाजाला उपयोग होईल. पु ल देशपांडे परवा त्यांचं एक भाषण ऐकलं, ते म्हटले, देवानं हसवण्याची कला देऊन मला या जगात पाठवलं आणि जेव्हा माझा श्वास थांबेल आणि मी वरती निघून जाईल आणि ब्रह्मदेवाच्या समोर गेल्यानंतर जर ब्रह्मदेवानं जर मला विचारलं, पुरुषोत्तमा तुला हसण्याची कला दिली होती, तू जगाला काय वाटून आला? तेव्हा पु ल देशपांडे म्हणतात, मी जगाला काय दिलं याचा हिशोब मी कधीच ठेवला नाही, पण जगानं मात्र मला एक गोष्ट अशी दिली जी देवांच्या बापाला सुद्धा मिळणार नाही. लोकांनी त्यांच्याकडे असणारी एक सुंदर गोष्ट कायम मला देऊ केली आणि ती म्हणजे त्यांचं हास्य. तुम्ही लोकांसाठी काय करता आणि समाज तुम्हाला काय अदा करतो, मला वाटतं याचा विचार आपण सरते शेवटी कधीतरी केला पाहिजे. जग जिंकायला निघालेला सिकंदर सरते शेवटी शून्य होता आणि आपल्याकडे जे आहे ते सगळं इंद्रायणीत बुडवणारे तुकोबा जाताना मात्र आकाशा एवढे होऊन गेले, आबाळा एवढे होऊन गेले. जगण्याचं हे सुंदर तत्वज्ञान आम्हाला आमच्या लेकरांना सांगितलं पाहिजे. पोरांना कधीतरी जवळ घ्या, त्यांना ज्ञानोबा तुकोबा समजून सांगा, शिवाजी संभाजीराजांचा इतिहास त्यांना सांगा. मार्कांच्या पलीकडे जाऊन जगणं समृद्ध व्हावं हे असं काही लेकरांच्या पुढे देता येईल का? मला वाटतं याचा विचार व्हायला हवा. हे पोरांना चुळबुळ नका करू. आता शेवटचे दोन मिनिट नीट सिरियसली ऐका. मी का म्हणतो माहिती, शेवटचेच दोन मिनिट. कितीही संकट आली ना पोरांनो, कधी गर्भगळीत होऊ नका. कितीही संकट आली तर कधी खचून जाऊ नका. शिवाजी महाराजांनी एवढे किल्ले मिळवले, स्वराज्य निर्माण केलं आणि एक वेळ आली मिळवलेले सगळे किल्ले, तेवीस किल्ले स्वराज्यातले मिर्झा राजांना द्यावे लागले. एवढं मोठं संकट होतं, एखादा राजा म्हटला असता तेवीस किल्ले दिले, आता राहिलं काय? पण शिवाजीराजे खचून जात नाहीत, औरंगजेबाला भेटायला जातात. भेटायला एकटे जात नाहीत, एवढ्या एवढ्याशा संभाजीराजांना सोबत घेऊन जातात. मधल्या प्रवासामध्ये संभाजीराजांचं आणि शिवाजीराजांचं काही तर बोलणं झालं असेल की नाही? काय बोलले असतील शिवाजीराजे संभाजीराजांना? स्विस बँकेत आपला अकाउंट आहे, पासवर्ड सांगतो, काय बोलले काय असतील? शिवाजीराजांनी सांगितलं असेल, शंभूराजे आतापर्यंत तुम्ही जिंकणं बघितलं, आतापर्यंत तुम्ही यश बघितलं, आयुष्यातला संघर्ष सुद्धा जवळून बघा, चला आमच्या सोबत. घेऊन गेले. तिथं गेल्यानंतर औरंगजेबाने एक हत्ती संभाजीराजांना भेट दिला आणि थोडीशी गंमत करावी म्हणून दिलेर खान म्हटला, शंभूराजे आप इतने छोटे और हाथी इतना बड़ा है, इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? एवढ्या एवढासा संभाजी राजा दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून सांगतो, ये तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन हमारे आबा साहब ने जो आपको किले दिए हैं वो तो अभी महाराष्ट्र में है, उन्हें आप आग्रा कैसे ले आओगे? एवढ्या एवढासा संभाजी राजा, पण माहीत होतं आत्ता तहात दिलेत आणि गेल्यावर घेऊ की परत एक एक. हे लढणं काय असतं, पेटून उठणं काय असतं ना राजांनो, हे इतिहासातनं शिकावं. रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेले दत्ताजी शिंदे मानेवरती तलवारीचं टोक ठेवून विचारलं, क्यों पटेल और लढोगे?
आणि त्याही अवस्थेत दत्ताजी शिंदे म्हटले, क्यों नहीं बचेंगे तो और भी लढेंगे. ही जी जगण्याची खुमखुमी आहे ना पोरांनो, ही आपल्या नसानसामध्ये असली पाहिजे. भगवंतानं दोन हात दिलेत, एक घेण्यासाठी दिला असेल तर दुसरा देण्यासाठी दिलेला आहे. मला कौतुक वाटलं तुमचं सगळ्यांचं की तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या लोकांचा स्मृतिदिन तुमचा तुमचा नातेवाईक गोळा करून साजरे करू शकला असता, परंतु तुम्हाला असं वाटलं की नाही, आपण काहीतरी या समाजाचं देणं लागतो. हे समाजाचं देणं देण्यासाठी शाळेतल्या मुलामुलींना एकत्र करून काहीतरी वेगळेपण आपण केलं. मी यासाठी आपलं मनापासून कौतुक करतो. विंदा करंदीकरांची कविता आहे, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे तोडून घ्यायचे त्याच्या हात. तर त्याच्या हातामध्ये जी देण्याची दानत आहे ती आपल्या हातामध्ये आली पाहिजे. आणि माझा दावा आहे साहेब, आपण जेवढं समाजाला देतो, निसर्ग तुमचं एक रुपयाचं सुद्धा उसणं ठेवत नाही. ते कोणत्या ना कोणत्या मार्गाने निसर्ग तुम्हाला परत करत असतो. एक दाना पेरला तर हजार दाणे उगवतात, हा निसर्गाचा नियम आहे. आणि म्हणून ती दानत पोरांनो तुमच्यामध्ये ठेवा. शेवटचा एक मिनिट घेतो. जी जी पोरं सर्वसामान्य कुटुंबात आहेत, ज्यांची परिस्थिती जरा बेताची आहे, त्यांच्यासाठी मला सांगायचं, गरिबीत जन्माला आला आपली चूक आहे का? गरिबीत जन्माला आलो ही आपली चूक नाही, पण गरिबीत जर आपण मेलो ना, ती मात्र आपली चूक आहे. गरिबीत मरायचं नाही, मोठं व्हायचं, जेवढे पैसे कमवता येतील तेवढे कमवायचे. फक्त एक वाक्य आयुष्यभर लक्षात ठेवायचं, तुकोबारायांनी सांगितलेलं, जोडून या धन उत्तम व्यवहारे. आमचा व्यवहार उत्तम असला पाहिजे. माझे वडील सांगतात, वाईट मार्गाने मिळवलेले पैसे म्हणजे प्रेतावरची फुलं आहेत, हसूही देत नाहीत आणि रडूही देत नाहीत. चांगल्या मार्गाने जेवढं कमवता येईल तेवढं कमवायचं आणि त्याचा आनंद घ्यायचा. परिस्थिती बेताची असेल, रडत बसायचं नाही, मोठं व्हायचं, पण छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद घ्यायला मात्र विसरायचं नाही. इथं केडगाव तुमच्या जवळ मी लहानाचा मोठा झालो, अंबिका विद्यालयात मी शिकायला होतो. मी ज्या कॉलनीत राहायचो ना पोरींनो, सगळी घरं स्लॅबची होती, आमचं एकटंच घर पत्र्याचं होतं. मी माझ्या आईला म्हणायचो, आई सगळ्यांची घरं स्लॅबची, आपलंच पत्र्याचं का? ती म्हणायची, तुझे वडील शिक्षक आहेत म्हणून घर पत्र्याचं. म्हणलं शासनाचा जी आर आहे का शिक्षकांनी स्लॅबची घरं बांधायची नाही? ती म्हणायची, कार्ट्या नशिबवान आहेस, पत्र्याच्या घरात जन्माला आला. मी म्हटलं का? ती म्हणायची, बघ घर गरम व्हायला लागलं का तुला कळतं उन्हाळा सुरू झालाय, घर गळायला लागलं का तुला कळतं पावसाळा सुरू झालाय. शेजारच्या स्लॅबच्या घरात उन्हाळा कळत नाही, पावसाळा कळत नाही. खास ऋतूंची ओळख व्हावी म्हणून भूगोल शिकवणाऱ्या तुझ्या बापानं असलं मॉडेल उभं केलंय म्हणायची. पैसे नव्हते.
लवंगी फटाकड्याचा पुडा जर दिवाळीला आणला ना, अख्खी लड कधी एक खटी वाजवली नाही. एक एक फटाका सुट्टा करून वाजवण्यातली मजा काय असते ती जवळून अनुभवली. वडील एक चॉकलेट आणायचे, माझ्या बहिणीच्या हातात द्यायचे आणि म्हणायचे, गणेशन तू अर्धा अर्ध करून खा. ताई चॉकलेटचे दोन भाग करायचे, एक मोठा आणि एक. ताई चॉकलेटचा छोटा भाग स्वतःला ठेवायची, मोठा भाग मला द्यायची. चॉकलेट छोटं होतं पण आभाळा एवढा संस्कार करून गेलं. मोठ्या लोकांनी मोठ्या गोष्टी मोठ्या मनानं छोट्या लोकांना द्यायच्या असतात. मला वाटतं तीच जगण्याची प्रेरणा तुमच्यामध्ये ठेवा. मस्त राहा, हसत राहा, आनंदानं राहा आणि इतके मोठे व्हा की तुमच्या आईवडिलांना आणि आम्हाला सगळ्यांना तुमच्यासाठी टाळ्या वाजवायला लागल्या पाहिजेत. तुम्हा सगळ्यांना तुमच्या भावी आयुष्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. कैलासवासी मुरलीधरजी रासकर, कैलासवासी गणपतरावजी आगरकर आणि कैलासवासी सौ दीपालीताई आगरकर यांना सगळ्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
सगळ्यांची विनंती, एक कविता सादर करावी त्यांनी.